तब्बल चाळीस दिवस आमचा राजा सोसत राहिला. त्या औरंग्यानं असह्य अशा वेदना केल्या, डोळे काढले, हात कापले, जीभ छाटली, अंगाची लखतर काढली, अगदी गुडघं सुद्धा, गुडघ्याच्या वाट्या सुद्धा काढण्यापर्यंत हयगय केली नाही. हे चाळीस दिवस राजानं कसं सोसलं असेल, त्या असह्य वेदना त्याला नेमक्या कशा झाल्या असतील हे आपण विचार सुद्धा करू शकत नाही, स्मरणात सुद्धा आणू शकत नाही. मात्र त्याच वेदना, त्याची कृतज्ञता त्या राजानं सर्वसामान्य जनतेसाठी, रयतेसाठी, या स्वराज्यासाठी, धर्मासाठी बलिदान दिलं आणि त्याच बलिदानाची कृतज्ञता म्हणून balidan mas पाळला जातो. तो balidan mas का पाळला जातो, कशासाठी पाळला जातो, कसा पाळला जातो किंवा तो कसा पाळावा आणि कधीपासून पाळला जातोय या सगळ्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय तुमचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, ज्या वेळेला औरंग्यानं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, chava तुम्ही बघून आला असाल, शंभूराजांचा इतिहास आज देशापर्यंत पोहोचवण्यासाठी लक्ष्मण उतेकरांनी फार मोठा स्टँड घेतला, खरंच त्यांचं कौतुक आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काहीच प्रमाणात त्या शंभूराजांना केलेल्या वेदना दाखवल्या, म्हणजे तुम्ही आणि मी कल्पना सुद्धा करू शकत नाही इतक्या भयानक वेदना त्यावेळेला शंभूराजांना दिल्या गेल्या होत्या. अर्ध्या तासाचा शेवटचा सीन बघितल्यानंतर अक्षरश अक्षरशः त्या संपूर्ण थिएटरमध्ये प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, आसवं होतं. बाहेर पडताना अक्षरशः पिन ड्रॉप सायलेन्स झालेला होता. हे सगळं आपण अनुभवलं असेल. मात्र विचार करा, तो जो सिनेमामध्ये दाखवलेला तीस मिनिटांचा चाळीस मिनिटांचा प्रसंग पाहिल्यानंतर आमची ही अवस्था असेल, तर त्या शंभूराजांनी चाळीस दिवस त्या यातना सहन केल्या, कशा सहन केल्या असतील? शंभूराजांचे दोन्ही हात चाळीस दिवस वर बांधलेले होते. विचार करा, तुमचा हात माझा हात चार मिनिटं सुद्धा वरती उभा करून ठेवायचा झाला तरी आम्हाला शक्य आहे का? नाहीच. शंभूराजांचे ज्यावेळेला अंगाची सालटी काढली जात होती, कोणीही यायचं लखतर तोडून न्यायचं, कोणीही यायचं अक्षरशः अंगावरती मीठ फेकायचं. ज्यावेळेला शंभूराजांच्या जखमेवरती मीठ चोळलं जात असेल त्यावेळेला त्यांना काय वेदना झाल्या असतील? शंभूराजांचे डोळे काढले त्यावेळेला त्यांना काय वेदना झाल्या असतील? शंभूराजांचे हात छाटले, नक्क उपसली त्यावेळेला त्यांना काय वेदना झाल्या असतील? आणि ह्याच सगळ्यांची कृतज्ञता म्हणून हा balidan mas. Balidan mas कसा पाळायचा हा प्रश्न तुमच्या मनात पडत असेल तर balidan mas पाळण्यासाठी फार मोठं काही गोष्ट करायची असं नाही. तुमची कुठली आवडती एखादी गोष्ट असेल, तुम्हाला प्रचंड गोड खायला आवडत असेल तर तुम्ही त्या गोष्टीचा त्याग करू शकताय. तुम्ही रोज चप्पल घालून फिरत असाल, तुम्ही बुटं घालून फिरत असाल तर ती गोष्ट तुम्ही त्यागू शकताय. तुमच्या आवडती एखादी गोष्ट असेल, तुमचा मोबाईल असेल, तुमची आणखीन कुठली गोष्ट असेल, ती पूर्ण चाळीस दिवस त्यागायची आहे तर ती तुम्ही त्यागू शकताय. एखाद्याला उपवास करायचा असेल तर तो उपवास करू शकतोय. अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा balidan mas पाळायला सुरुवात झाली. खरं तर असं सांगितलं जातं की भिडे गुरुजींनी या बलिदान मासाला सुरुवात केली आणि त्यानंतर मग अनेक पातळीवरती वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळी माणसं हा balidan mas पाळतायत.
मग हा balidan mas पाळत असताना ज्या चप्पल काढतात त्यांना ज्या वेळेला एखादी ठेच लागते, पायामध्ये काटे टोचतात, पायाला खडी लागते, त्या त्या वेळेला त्या शंभूराजांची आठवण येते आणि पुन्हा ते बळ येतं की आमच्या राजानं तर याच्यापेक्षा भयानक वेदना सोसलेत, मग आम्हाला एवढ्याशा वेदनेनं काय होणार आहे. ज्यावेळेला एखादी आवडती वस्तू आपण सोडतोय त्यावेळेला शंभूराजांची आठवण येणार आहे की शंभूराजांनी तर स्वराज्यासाठी आपलं सगळं काही सोडलं, सगळं काही पणाला दिलं आणि स्वतःचा जीव सुद्धा द्यायला आमचा राजा कमी जास्त मागं पुढं कचरला नाही. तर यासाठी आपली एखादी जवळची महत्वाची सगळ्यात रोजच्या जीवनातली असणारी गोष्ट आपल्याला त्यागता आली पाहिजे आणि चाळीस दिवस ही त्यागली पाहिजे. मग कधी हा balidan mas पाळायचा हा प्रश्न तुमच्या मनात पडला असेल तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर शंभूराजांचा ज्या वेळेला मृत्यू झाला तर तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद आणि त्या दिवशी अमावस्या होती. मग यंदा हा balidan mas आपण कधी पाळायचा आहे तर इंग्रजी वर्षानुसार जर म्हणायचं झालं तर अठ्ठावीस फेब्रुवारीपासून ही फाल्गुन प्रतिपदा सुरू झाली आणि ते शेवट जर म्हटलं तर एकोणतीस मार्च पर्यंत आपण सगळेजण हा balidan mas पाळू शकतो आणि शंभूराजांची कृतज्ञता त्यांना आठवू शकतो. मग कोण, अनेकांना विचारलं जातं की कोण पाळू शकतं, कोणाला पाळायचं आहे? मग महिलांनी balidan mas पाळावा का, लहान मुलांनी balidan mas पाळावा का, ज्येष्ठांनी पाळावा का? ज्यांनी त्यांनी आपल्या म्हणतात ना की शारीरिक क्षमतेचा विचार करून तो balidan mas पाळावा असं सांगितलं जातं. मग महिला असतील तर त्यांनी सुद्धा तो balidan mas आपल्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, आवडीच्या गोष्टी असतील त्यांचा त्याग करून पाळू शकतात. लहान मुलं असतील त्यांना शक्य असेल तर एखादी गोड वस्तू त्यागून ते पाळू शकतात, काही जण चप्पल सोडून पाळू शकतात. असं मर्यादा नाहीत या balidan mas पाळण्याच्या संदर्भात. तुम्ही तुमची आवडती गोष्ट त्यागून पुढचे तीस चाळीस दिवस हा balidan mas पाळू शकताय. शंभूराजांच्या वेदनांना आठवून त्यांच्या स्मरणात त्यांना एक श्रद्धांजली या बलिदान मासच्या माध्यमातून आपण अर्पण करतोय असं आपण समजू शकताय आणि हा balidan mas पाळू शकताय. शंभूराजांचं जे कार्य आहे, शंभूराजांनी जे स्वराज्यासाठी बलिदान दिलंय ते बलिदान अतुलनीय आहे. शंभूराजांच्या त्या बलिदानाची तुलना कुठल्याच गोष्टीने होऊ शकत नाही. मात्र हे balidan mas पाळत असताना आपल्या लक्षात येईल, म्हणजे साधी जिभेला सुद्धा आपल्या दुधाचा चटका लागला तरी चर्र होतंय. ज्यावेळेला शंभूराजांची जीभ छाटली झालं छाटली जात असेल त्यावेळेला काय वेदना झाल्या असेल, म्हणजे हे सगळं आठवणं अगदी भयावह आहे. त्यामुळे त्या राजाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यंदा आपण हा सगळ्यांनी balidan mas ज्यांना शक्य आहे त्यांनी पाळावा. कोणासाठी बंधनं नाहीयेत. अनेक जण म्हणतील या सगळ्या संदर्भानं हे सगळं करण्यापेक्षा शंभूराजांनी स्वराज्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या, स्वराज्य वाढवण्यासाठी लोकांसाठी काम केलं होतं, तसं करावं. ज्याचा त्याचा स्वतःचा एक विचार करण्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. तुम्हाला जर या बलिदान मासाच्या निमित्तानं समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची उर्मी येत असेल, समाजसेवा करायची, गोरगरिबांना मदत करायची, कष्टकऱ्यांना मदत करायची, शेतकऱ्यांना जाऊन मदत करायची, अनाथांना मदत करायची, तर तुम्ही तशा पद्धतीने मदत करून सुद्धा तुमचा balidan mas वर्षाचे बारा महिने पाळू शकता. तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे, जे जे चांगलं करता येईल, जे जे समाज उपयोगी करता येईल त्या त्या गोष्टी तुम्ही करा. शंभूराजांना आठवा, balidan mas पाळा, ज्यांना शक्य आहे त्यांनी पाळा. आणि शंभूराजांच्या स्मरणात आज इतकंच. धन्यवाद.